आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत.
पद्मावती साडी डेपो. असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्याची खास व्यवस्था. गोल्ड कांजीवरम, मोहिनी कांजीवरम, मधुबाला पैठणी, महाराणी पैठणी, शालू, ब्राकेट शालू, घागरा, डिझायनर साड्या, आहेरांच्या साड्या व सिल्क डिझायर साड्यांच्या लाखो व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: छत्रपती शिवाजी महाराज चौक, गोकुळ हॉटेल समोर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
परभणीकरांचं ग्रामदैवत असलेल्या श्री खंडोबा मंदिरामध्ये आज चंपाषष्ठीनिमित्त यात्रा आणि महापूजा संपन्न झाली. आज खंडोबा यात्रेनिमित्त हा परिसर अगदी फुलून गेला होता. खंडोबाच्या दर्शनासाठी भाविकांनी सकाळपासूनच रांगा लावल्याचं दिसून आलं. तर या परिसरामध्ये विविध दुकानं थाटण्यात आली होती. त्यामध्ये महाप्रसाद, त्याचबरोबर विविध धार्मिक पुस्तकं व साहित्याची दुकानं मोठ्या प्रमाणात लागलेली दिसून आली. सकाळी श्री खंडोबा मंदिरामध्ये विधिवत पूजा करण्यात आली आणि त्यानंतर भाविकांसाठी हे मंदिर खुलं करण्यात आलं. सकाळपासूनच येळकोट येळकोट जय मल्हारच्या घोषणांनी हा परिसर पूर्णपणे दुमदुमून गेला असल्याचं दिसून आलं. यावेळी माजी उपमहापौर भगवान वाघमारे, अरविंद देशमुख, सुनील देशमुख, मारुती बनसोडे, होनाजी धरणे, रामेश्वर कुलकर्णी, राजेश बालटकर, नोहार घाडगे, लक्ष्मण बोबडे, रुस्तुम नाईकवाडे, सचिन गारुडी, आकाश बालटकर, बाळासाहेब बालटकर, दीपक पिसाळ, किशोर लेंगुळे आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनामध्ये पहिल्याच दिवशी सभागृहात सादर करण्यात आलेल्या पुरवणी मागण्यांद्वारे गंगाखेड विधानसभा मतदारसंघाला तब्बल एकशे बेचाळीस कोटी शहाऐंशी लक्ष रुपयाच्या निधीला अंतिम मंजुरी प्राप्त झाली आहे. त्यातून अकरा कामं मार्गी लागणार असल्याचं आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी सांगितलं आहे. राज्य सरकारचं गंगाखेड मतदारसंघाकडे विशेष लक्ष असून आजपर्यंत विविध विकास कामांना भरभरून निधी दिला आहे. मतदारसंघातील राज्यमार्ग, प्रमुख जिल्हा मार्ग व ग्रामीण रस्ते यांचा एका वर्षात विकास कसा साधता येईल या दृष्टिकोनातून नियोजन करण्यात आलं असून वेगवेगळ्या कामांसाठी निधीकरिता यापुढेही पाठपुरावा सुरूच राहील असं आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी सांगितलं आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
परभणीतल्या संजय गांधी नगरामध्ये एक वर्षापूर्वी जुन्या भांडणावरून एका युवकाला कुऱ्हाडीनं मारून त्याचा खून केल्याप्रकरणी दोषी ठरवून न्यायालयानं त्याला जन्मठेप व दंडाची शिक्षा ठोठावली आहे. प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश श्रीमती यू एम नंदेश्वर यांनी आज हा निकाल दिला आहे. आठ फेब्रुवारी बावीस रोजी रमा शिवाजी चव्हाण हिनं कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. त्यानुसार ती व तिचा भाऊ मिलिंद चव्हाण हे जेवणासाठी सायंकाळी घरात बसले होते. तिची आई स्वयंपाक करत होती. तेव्हाच त्याच्या गल्लीत राहणारा बाबासाहेब कसबे हा त्यांच्या घरी आला व मिलिंद याला शिवीगाळ करू लागला व त्याच्या पायाला धरून ओढून घराबाहेर आणलं. तेव्हा आई व बहीण सोडवण्यासाठी गेल्या असता आईला ढकलून दिलं.
तेव्हा आई पोलीस ठाण्यात जाते असं सांगून निघून गेलं. तेव्हा आरोपीनं एका किराणा दुकानासमोर आणून त्याच्याजवळील कुऱ्हाडीनं मिलिंद याच्या मानेवर, डोक्यावर, पायावर सपासप वार केले. या प्रकरणामध्ये सरकार पक्षातर्फे आठ साक्षीदार तपासण्यात आले. प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश श्रीमती यू एम नंदेश्वर यांनी आरोपी बाबासाहेब कसबे याला जन्मठेप व दहा हजार रुपये दंड व दंड न भरल्यास सहा महिने साधी कैद अशी शिक्षा ठोठावली आहे.
गुडघेदुखी, मूळव्याध, शुगर, मुतखडा, वात, दमा, ॲलर्जी या सर्व जुनाट आजारांनी त्रस्त झाला? मग आता बालाजी निसर्गोपचार केंद्रात खात्रीशीर उपचार करा. सर्व जुनाट आजारांपासून निसर्ग उपचार आयुर्वेदाद्वारे मुक्ती मिळवा. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक तीन, स्वामी फोटो स्टुडिओजवळ, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. संपर्क आयुर्वेद विद्या विशारद डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक नव्याण्णव एकवीस एकोणसत्तर दहा शून्य आठ.
परभणी जिल्हा नियोजन समितीतील नऊ अशासकीय सदस्यांची यादी जिल्ह्याचे पालकमंत्री संजय बनसोडे यांनी आज दुपारी जाहीर केली आहे. जिल्हा नियोजन समितीमध्ये प्रल्हाद मुरकुटे, अनंत पारवे, सुरेश भुमरे, रंगनाथ सोळंके, मधुसूदन केंद्रे, संतोष देशमुख, पंकज जाधव, शंकर भागवत, व्यंकटेश शिंदे आदींचा समावेश आहे. हे नऊ सदस्य आमदारांनी शिफारसी केल्याप्रमाणे नियुक्त करण्यात आले असल्याची माहिती देण्यात आली आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Parbhani शहरातल्या धार रस्त्यावरील ग्रामदैवत श्री खंडोबा देवस्थानाच्या यात्रेनिमित्त शिवमल्हार सेवाभावी संस्थेच्या वतीनं बीपी, शुगर, सर्दी, खोकला, अंगदुखी, डेंग्यू, मलेरिया, टायफॉइड या रोगांवर मोफत मार्गदर्शन व तपासणी शिबिर घेण्यात आलं. या शिबिराचं उद्घाटन माजी उपमहापौर भगवान वाघमारे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी सुनील देशमुख, मारुती बनसोडे, माणिक आव्हाड, होनाजी धरणे, गोविंद पारटकर, पिंटू काळे, प्रसाद लेंगुळे, प्रभाकर ढाकरगे, विष्णू कोरडे, राजेश बालटकर, सीता बालटकर आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
नांदेड पूर्णा शिंगणापूर राष्ट्रीय महामार्गावर पूर्णा शहरानजीक असलेल्या एका वळण रस्त्यावरून चक्क वीस फूट दरीमध्ये आयशर ट्रक कोसळल्यामुळे झालेल्या अपघातामध्ये ट्रक चालकाचा जागीच मृत्यू झाला, तर क्लीनर हा गंभीर जखमी झाल्याची घटना सतरा डिसेंबर रोजी रात्री नऊ वाजच्या सुमाराला घडली. जखमीला नांदेडच्या रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. पूर्णा तालुक्यातल्या महागाव येथील आयशर चालक मालक रंगनाथ रोडगे व त्याच्या टेम्पोवरील क्लीनर भगवान वाघमारे हे दोघंजण पूर्णा ते ताडकळस रस्त्यानं रविवारी रात्री नऊच्या सुमाराला एम एच चौदा डी एम त्रेपन्न बावन्न मधून सोयाबीन गुळीचं गठन घेऊन ताडकळस रस्त्यानं जात होते. पूर्णा नदीजवळील वळण पुलाजवळ आला असता आयशर हा सरळ वीस फूट खोल दरीमध्ये जाऊन कोसळला. यामध्ये ते दोघंजण गंभीर जखमी झाले. त्या दोघांनाही पूर्णा येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केला असता उपचारादरम्यान चालक रंगनाथ रोडगे यांचा मृत्यू झाल्याचं वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितलं. तर क्लीनर भगवान वाघमारे हा गंभीर जखमी झाल्यामुळं त्याला प्रथमोपचार करून नांदेडला रुग्णालयात हलवण्यात आलंय.
तुमच्या आरोग्याची काळजी आम्हाला. भेसळयुक्त तेलापासून कायम दूर रहा. आपल्यासाठी घेऊन आलोय आरोग्यदायी शुद्ध किसान गोल्ड खाद्यतेल. करडई, सूर्यफूल, शेंगदाणा, मोहरी, तीळ आदींचे आमच्याकडे शंभर टक्के शुद्ध तेल मिळेल. तसेच तेल काढून सुद्धा देण्यात येतील. घरपोच सेवा उपलब्ध आहे. पत्ता सिद्धिविनायक नगर, कारेगाव रोड, परभणी. संपर्क शशिकांत फुलमटे. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव तेवीस तीस बेचाळीस पंच्याण्णव तर वीस त्रेचाळीस सोळा एकतीस सत्तर वीस त्रेचाळीस सोळा एकतीस.
Jintur L I C satellite कार्यालयातील प्रशासकीय अधिकारी भांडवले यांची बदली झाल्यानं त्यांना निरोप, तर प्रशासकीय अधिकारी सुनील वाकळे यांच्या स्वागताचा कार्यक्रम शाखाधिकारी व विमा प्रतिनिधींच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी Vijay Patil, Atul Kade Wakade, V K Chavan, M D Tare, Ashok Shelke, Shaikh Alim आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Maharashtra राज्यामध्ये अठरा डिसेंबर हा दिवस अल्पसंख्याक हक्क दिवस म्हणून साजरा करण्यात यावा अशा सूचना अल्पसंख्याक विभागाच्या वतीनं देण्यात आल्या. परभणी जिल्हाधिकारी कार्यालयात अल्पसंख्याक दिनानिमित्त कार्यक्रम आयोजित करण्यात आला, परंतु कार्यक्रमामध्ये सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांना निमंत्रण न दिल्यामुळं व अल्पसंख्याक संबंधी अधिकाऱ्यांची आढावा बैठक न घेतल्यामुळं सामाजिक संस्था, संघटना व राजकीय पक्षांचे कार्यकर्ते या बैठकीत दिसून आले नाहीत. याबाबत एमडीओच्या वतीनं निवेदन देण्यात आलं असून निवेदनावर मेहबूब खान पठाण, सय्यद रफिक पेडगावकर, शेख उस्मान, शेख इस्माईल, अब्दुल रहीम, शेख चांद, शेख मजीद यांची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
आज चंपाषष्ठीनिमित्त येलदरी इथं येळकोट येळकोट जय मल्हारच्या गजरामध्ये खंडोबा यात्रेनिमित्त गावातून भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येनं भाविकांची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
लाल सेनेच्या वतीनं यावर्षी परभणी इथं एकतीस डिसेंबर रोजी राज्यस्तरीय अण्णाभाऊ साठे विचार साहित्य संमेलन आयोजित केलं असून संमेलनाध्यक्षपदी आंबेडकरी शाहीर गंगाधर लहाडे यांची निवड करण्यात आली. या संमेलनाचं उद्घाटन कवी संतोष नारायणकर यांच्या हस्ते होईल. सुप्रसिद्ध गायिका केवळबाई कांबळे यांचा शाहिरी जलसा या संमेलनात होणार असल्याची माहिती देण्यात आली.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
गंगाखेड तालुक्यातल्या धारासूर इथं आज सट सणानिमित्त महादेवाचा अवतार खंडोबाचे वारू पारंपरिक वारू नृत्य असा सांस्कृतिक कार्यक्रम गावात फेरी काढून साजरा करण्यात आला. पारंपरिक पद्धतीनं प्रत्येक देवाची आरती करून खंडोबा इथं खंडोबा मंदिर इथं ओटंब ताट उचलून पूजा आरती करून खंडोबाचे वारू आदी सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न झाले. या सांस्कृतिक कार्यक्रमांना मोठ्या संख्येनं भाविकांची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
मुस्लिम अधिकार परिषदेच्या वतीनं अठरा डिसेंबर रोजी आंतरराष्ट्रीय अल्पसंख्याक दिनानिमित्त शिक्षण, आरक्षण आणि संरक्षणाच्या प्रश्नावर मुस्लिम समाजाच्या प्रमुख मागण्यांचं निवेदन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना जिल्हाधिकाऱ्यांच्या वतीनं देण्यात आले. निवेदनावर मुस्लिम अधिकार परिषदेचे वाहिद पटेल, एहसान खान, शहानवाज खान, सलीम इनामदार, इम्रान खान, पठाण असलम खान, सय्यद अझहर अबू, मुख्तार मिर्झा, शेख इम्रान आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
परभणी शहरातल्या नालंदा विपश्यना केंद्राच्या परिसरात कमानीच्या नक्षीकामाचा प्रारंभ आज करण्यात आला आहे. प्रसिद्ध फिजिशियन डॉक्टर अनिल कांबळे यांच्या हस्ते व ज्येष्ठ नागरिकांच्या उपस्थितीत समारंभपूर्वक हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी करण गायकवाड, बी आर आव्हाड, अरुण लिंबाडे, आर्यन मस्के आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
तहसीलदार, नायब तहसीलदार यांचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ग्रेड पे वाढवण्यासाठी एक दिवसीय धरणं आंदोलन आज संपन्न झालं. तहसीलदार, नायब तहसीलदार यांच्या वतीनं हे एक दिवस आंदोलन करण्यात आलं. यावेळी डॉक्टर संदीप राजापुरे, श्रीराम बेंडे, शारदा चौंडेकर, दिनेश झांपले, गणेश चव्हाण, लक्ष्मीकांत खळीकर, गजानन इनामदार, विजय मोरे, पंढरीनाथ शिंदे, सोपान ठोंबरे, प्रशांत वाकोडकर, व्ही डी महाजन, सुग्रीव मुंडे, विनोद पवार आदींनी यावेळी सहभाग नोंदवला.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला subscribe करा. धन्यवाद.